नमस्कार. आजची आपली म्हण आहे, काम कवडीचं नाही फुरसत घडीची नाही. कवडी म्हणजे पूर्वीचे अगदी कमी किमतीचे लहान चलन. फुरसत म्हणजे रिकामा वेळ. एक लक्षात घ्या, जो मनुष्य जास्त काम करतो त्याच्याकडे तरी तुम्हाला त्याच्या कामाच्या नियोजनातून घडीभर म्हणजे थोडा वेळ उपलब्ध होऊ शकतो. पण जो मनुष्य काहीच काम करत नाही तो नेहमी वेळ नसल्याच्या सबबी सांगतो. त्याच्याकडे कधीच कुणासाठी वेळ नसतो, कारण त्याला कामं टाळायचीच असतात. अशा वेळी ही म्हण वापरतात, काम कवडीचं नाही फुरसत घडीची नाही. या म्हणीचा अर्थ काम टाळणारी व्यक्ती वेळ नसल्याच्या सबबी सांगते. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.